हा बघा पहिले. हा हा, बरोबर, परफेक्ट. खांद्यावर हात आहे. चला, लाईन, चला.
ननू नको बाला आणि पाण्या नाता ते, ननू नको बाला आणि पाण्या नाता ते.
डिजिटल प्रोडक्शन यांचा यूट्यूब चॅनल आहे, बरोबर ना?
सँडी पाटील.
सँडी पाटील.
हात दिली. चालते का? एक, दोन, चला, 5, 6, 7.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत असाल. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि आमचा परत एकदा आलेलो आहे आम्ही शूटला बदलापूर चामटोली मातोश्री ग्रीन गार्डन. तिथे आमचं गाण्यांचं शूट आहे. तिथे पण सर बोलतायत, श्याम सर, दोन गाण्यांचं शूट आहे. आणि इकडचा व्ह्यू बघा तुम्ही, सुरुवातीलाच गार्डन आहे. हा मेन गेट आहे, आम्ही बॅक साईडून आलो इथून. तर बघा किती छान गार्डन आहे, मातोश्री ग्रीन गार्डन. हे बघा इथे लग्न. गाईज बघा, एंट्री किती छान आहे.
हा, तुम्हाला काय करायचं? लेग जॉईन करा. लेग जॉईन, हात सोडा. काय करायचं? Out, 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 out. हा पोर्शन, हा पोर्शन.
हे बघा.
हा.
हा पाय बाहेर आला, नाही असा. हा आतमध्ये जाईल.
हा पाय पाठी.
जो आतमध्ये गेलाय तो रिटर्न बाहेर जाईल आणि हा वाला आतमध्ये जाईल.
करू
समजलं?
हा, चल, लेग जॉईन.
फक्त हात आणि बॉडी एक.
लेग जॉईन, लेग मुवमेंट घे, लेग मुवमेंट, लेग मुवमेंट. चला, लेग जॉईन, लेग जॉईन. बघा.
5, 6, 7, start.
Out.
1.
हा पाय आउट केला, हा पाय पाठी.
2.
आता आपण 3.
3.
हा पाय इकडे, 4, 5, 6, 7, 8. आता बघा, हात बघा. हा.
एक.
1, 2, 3, 4, 5, 6. आपण 4, 5. ह्यो कोपरा मारतो आपण, डाकता डोकं. हा, समजलं? ओके, येतो तुम्हाला आता मी बांधले, येतो तुम्हाला सर्व आता. लेफट. हा, हात, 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 हात.
बोलून घे, बोलून घे, बोलून घे. हा चला, हा बघा उजवा हात, प्रत्येकाचा उजवा हात. हा तापट कशी म्हणतात हा? असं की लांब घ्या हात, लांब. तुम्ही पण शिका. हा चला, 1 2 3 4 5 6. थांबा, पहिले बैला नका बोलू तुमची. 5 6 गोल फिरायचा आपल्या प्रत्येकाला गोल, ढकलू नका, तेवढाच जागेवर. 5 6 7 start. 1 2 3 4 5 6 7 8.
आलू फिरा.
हा कशा निसकाल नाही निसकला तरी चालेल. चला 5 6 7 start. 1 2 3 4 5 6 7. हात
जागा कमी पडते, जागा.
हा चला बघा, चला चला, लाईन राहा, लाईन लाईन लाईन.
हा मग डिस्टन्स घ्या ना जागा.
हा चला, 5 6 7 start. 1 2 3 4 5 6. तुम्हाला या बरोबर
गाण्याच्या तालासुरात.
करायचं जागेवर जागेवर. हा म्युझिक घेतो.
गाईज पकवातवाले पण मागवलेले आहेत. डिजिटल प्रोडक्शन यांचा युट्यूब चॅनल आहे, बरोबर ना?
सँडी पाटील.
सँडी पाटील. पण थोडा लक्ष दे सँडी, थोडं लक्ष घाले. हे बघा गाईज, इथे आता प्रॅक्टिस चालू आहे.
तुला एक बोलू, सरळ सरळ पहिला लिपसिंग काढून घे, याची काढून घे.
दोन गाण्यांचा सेटअप आहे पूर्ण.
जा जा, पहिला लिपसिंग काढून घे. तुला एक सांगू काय बघ, म्युझिक आहेत ना, अय साया, अय म्युझिक कुठच्या उचलता येतील, पण त्याच्या लिपसिंग पहिला घे.
पहिलाच आहे लिपसिंग.
मग म्युझिक करता येतील कुठल्या पण.
चला पाऊस नाही तर पटापट.
ए चला गोल झालं, बोलून बोलून झालं का?
चला पटापट.
चला गोल करा, गोल गोल. हा
मी कशी मी प्रॅक्टिस नाही केली.
आम्ही आहो ना, चला. हा गोल करा, गोल. चपला चपला काढा. नाही गोल करा, गोल
ही ताई डान्स शिकवते सर्वांना. नाव
जान्हवी गायकवाड,
जान्हवी गायकवाड,
डोंबिवली.
डोंबिवली.
गोल करा, गोल. अंडा झाला. हा हात पकडा, हा हात पकडा, बस बस बस.
पूर्ण राऊंड सर्कल.
हा थांबा. हा हू करायचं असेल ना आधी, ज्याला त्रास होतोय त्याने आधीच बाहेर. हा बरं बाहेर. हा. एवढा पण नाही की जरा जवळ या, थोडं जवळ, थोडं जवळ, एक एक बस. हात हात खेचायला नाही लागले. चला आता सिरियस कारण का आपला खूप वेळ झालाय, आपलं एक पण नाही, सुरुवात पण नाही. हा
एवढ्याला कॅमेरा चालू व्हायला पाहिजे होता.
जवळ या, थोडस जवळ. हा आणि काय करताना फिरताना ना इकडचं अंतर इकडचं सेम करण्याचा प्रयत्न करा. हा आता डायरेक्ट इकडून पळायला पण इथं गॅप. हा ओके चालू कर. ही सर्वांना येते ऑलमोस्ट फेऱ्यांची.
सिंपल एकदम, फक्त चालायचं आहे.
हा, चला चला.
5, 6, 7, start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
बघा स्विमिंग किती छान आहे.
काय?
कुठे आले तू?
स्विमिंग पूलला बसायला.
स्विमिंग स्विमिंग पूलला बसायला. स्विमिंग.
हा.
काय बोलले?
स्विमिंग पूलला बसायला.
गाणं बघा, माझ्या एक शब्दावर माझी फरमाईश पूर्ण करणार. बघा कोणतं गाणं बोलेल ती. बोल बाय.
ताई मानगा ताया का शान गना दादा ताई माग ताया का शान मनग.
आले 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 आले, बाबा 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 बाबा. अर मोरला, मोरली मान पप्पाची. सोड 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 सोड, पप्पाची मान मोरली, मोरली मान. बाबा किती टाईट पकडले मान माझी. सोड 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 ना पिल्लू. गाईज मध्येच ऊन, मध्येच पाऊस. गौरी काय बोलते तू? हसती हसती हा, पाय सटकेल. इकडून इकडून या साईडून. तुला पप्पा आवडतं का मम्मी आवडतं?
पप्पा.
पप्पा आवडतो का? सांग ना.
पप्पा.
का?
पप्पा मी आलो दोन्ही.
तिकडे नको जाऊ, इकडे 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 आहे. गाणं बोलूया, मला एक गाणं बोलून दाखव. पाण्यामध्ये ने, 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 ने. बोल.
पाण्याला ते पाणी घेऊन आले ते, पाण्याला ते काढ घेऊन
ना, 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 ना.
ननू नको बाला आणि पाण्याला ते, ननू नको बाला आणि पाण्याला ते, पाण्याला ते काणी घेऊन आले ते, पाण्याला ते काणी घेऊन आले ते.
काय बोलली काय समजलंच नाही बाय मला.
पाण्याला ते.
इकडे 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 इकडे, पाऊस गेलाय इकडे. तिथं जाऊ नको, पडशील. गाईज सारखा सारखा पाऊस येतोय आणि शूट बंद होतोय, परत चालू करायला लागतोय. बघा लंच टाइम झालेला आहे आणि अर्ध्यांचं जेवण झालेलं आहे, तरी एवढी बिर्याणी उरलेली आहे. आणि 4 किलोच होती फक्त बिर्याणी. 4 किलो बिर्याणीमध्ये किती जण जेवली बघा. हे बघा पलटण पूर्ण तिकडे. हे बघा माझी पोरगी अजून जेवते. हे सर्व उभे आहेत. एवढी जण जेवली आणि तेवढी उरली आहे पण.
इकडे सरांचं ते चाललंय बरं.
इकडे सरांचं काय चाललंय बघू दे आपण. बाबा, पहिल्या धारेची बनवायला घेतले काय? सरांनी दही खायला घेतलंय.
हे असंच फुकट जाईल.
हा, मग काहीतरी टाका ना त्या, मीठ टाका.
नाही, त्यांचं इथं होलपण्यासाठी हातावर एक पंचामृत म्हणून देईन मी.
पंचामृत बनवता काय?
हा.
फोनावर फोन सरांना, नुसतं फोनावर फोन.
हा, सोनिया मॅम.
सर, मग या आता दही खाऊन येऊ काय आता?
हो, तेच करत होता.
गाईज, पहिला गाणं झालेलं आहे, आता दुसऱ्या गाण्याचं प्रॅक्टिस.
एक 5 6 7 5 6 7 8. हा, समोर का? एक बघा समोर, दोन, तुम्ही खालती चालते का? एक, दोन, चला, 5 6 7 स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हा, हल्ली ना, हल्ली ना. हा ता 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 ता. हा, अटकव ना.
तुम्हाला सिंपल स्टेप देतात एकदम.
हा, हे रोजच्या आठवण आपण रोजच्या करतो ना.
हा, म्हणजे लवकर लक्षात राहतील तुमच्या अशा.
ही आपली बघा, ही बघ, ही हात वरती हे कर. ना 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 रे ना ना रे ना. 1, 2, 3, 4,
किस बाय किस.
3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4.
गाईज, माझ्या मोठ्या मुलीचा पहिल्या गाण्याला पायाला दुखापत झालेली, तर तिला मी साईडला बसवलेलं.
पहिल्या गाण्याला नाही.
पण गाण्याची आवड, कलेची आवड, तिला नाचण्याची आवड आहे, म्हणून ती दुसऱ्या गाण्यामध्ये ॲड झाली.
हाय.
चला, आता शेवटचा टेक बाकी. या घरामध्ये व्हिडिओ एंड होणार आहे गाण्याचा शूट. शेवटचा व्हिडिओ आहे, शेवटचा टेक. गणपती आणलाय असं दाखवणार आहेत. हे बघा, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा, बाप्पा, गणपती बाप्पा आला.
आणि
थांबा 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 थांबा, समोरच ये, एकमेकाकडे बघितलं चालेल. चलो रेडी, ऍक्शन या. ओके, हार घालून घे, मग तुझ्या तू आरती करताना दाखव.
काहीतरी बोलत तरी यार.
कोणातरी हार घालताना व्हिडिओ दाखवू ना, मग तुझी आरती करताना जशी होते ना आरती तशी.
हा.
चला गाईज, शूट तर झालेला आहे, पॅकअप झालेला आहे पूर्ण. आता आम्ही इथून निघतोय. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला श्याम सर, भेटूया.
Bye.
Bye, good night, bye bye, जय एकविरा.